नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा साबुदाणा बटाट्याच्या पळी पापड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या पापड्या करण्यासाठी साबुदाणा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी साबुदाणा दोन पाणी स्वच्छ धुवून यामध्ये साबुदाण्याच्या वर अर्धा इंच पाणी राहील इतकं पाणी ठेवून साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. या डब्याने मी इथं साबुदाणा मोजला तर चार डबे साबुदाणा भरला आहे. तर आता आपल्याला पाच डबे पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने मी पाच डबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम झालं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये सर्व भिजवलेला साबुदाणा टाकायचा आणि आता हा साबुदाणा व्यवस्थित उलटण्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. तर सतत साबुदाणा हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तळापासून व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर साबुदाणा खाली तळाला चिटकू शकतो. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला यात खिसलेले बटाटे घालायचे आहेत. तर इथे मी सहा मोठे बटाटे खिसणीने खिसून घेतलेले आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेत. आणि आता यातलं पाणी काढून हा खीस आपल्याला या साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे. आता हा सर्व बटाट्याचा खीस टाकून झाला की आपल्याला व्यवस्थित असा साबुदाण्यात मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम फुल ठेवूनच हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर यावर झाकण न ठेवताच आपल्याला हा साबुदाणा आणि बटाटा दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पंधरा मिनटं झालेले आहेत, छान असे शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट झाला की समजायचं हे मिश्रण छान असं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता याच्या पापड्या करून घ्यायच्या.
तर आपण ह्या पापड्या करताना एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर किंवा सुती कापडावर पण करू शकतो.
तर इथे मी एक सुती कापड ओलं करून घेतलं आहे आणि आता यावरच पळी पापड्या घालते. तर सर्व पळी पापड्या करून झाल्या की एक तासाभरानंतर ह्या सर्व पापड्या पलटी करून घ्यायच्या, म्हणजे ह्या चिटकून राहत नाही. आणि जरी चिकटल्या तरी पूर्ण सुकल्यानंतर त्याच्या उलट साईडने थोडंसं पाणी लावून ह्या पापड्या काढता येतात. तर अशा पद्धतीने सर्व पापड्या करून झाल्या आणि ह्या मी दोन दिवस कडक उन्हात छान अशा वाळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या तळून बघूयात. तरी ते कढईत तेल गरम झालेलं आहे. तरी ते तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्यानंतर पापड्या छान अशा फुलतायत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.